राजू तुझं स्वागत, पण गटबाजीत अडकू नको असा जाहीर सल्ला घेत 24 तास उलटत नाही तोच Raju Shinde यांनी चंद्रकांत खैरे यांचं निवासस्थान गाठलं आणि त्यांची भेट घेतली. Raju Shinde भाजपचे दिग्गज नेते, 3 वेळा नगरसेवक, काल त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या शिवसंकल्प मेळाव्यात उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. ते एकटेच नाही तर त्यांच्यासोबत 6 माजी नगरसेवकांनी देखील प्रवेश केला. आता कालची जी घटना आहे त्या घटनेनंतर अर्थातच भाजपला मोठा धक्का बसलाय आणि जेव्हा उद्धव ठाकरे यांच्यासमोर शिवसेनेच्या विविध नेत्यांची भाषणं झाली त्यात चंद्रकांत खैरेंचं भाषण तुफानी झालं. त्यांनी आपल्या भाषणातच गटबाजी संदर्भात जी काही भूमिका आहे ती स्पष्टपणे आणि उघडपणे उद्धव ठाकरेंसमोर मांडली आणि ते इतकंही म्हणाले की राजू शिंदेंनी जर शिवसेनेत लोकसभेआधी प्रवेश केला असता तर माझा 35,000 मतांनी विजयी झाला असता, पण राजू शिंदेंनी संदीपान भुमरे यांना त्यांच्याच मतदारसंघातून 25,000 लीड दिलं. याचाच अर्थ चंद्रकांत खैरे यांचा कुठे ना कुठेतरी राजू शिंदेंवर थोड्याफार प्रमाणात का होईना पण राग होताच, कारण 2 वेळा लोकसभेला पराभव स्वीकारल्यानंतर छत्रपती संभाजीनगर पश्चिममधून चंद्रकांत खैरे इच्छुक होतेच आणि त्यात राजू शिंदेंनी तर मागच्या वेळी म्हणजे 2019 मध्ये भाजपमध्ये बंडखोरी करत थेट अपक्ष निवडणूक लढवली होती. आता त्यावेळी त्यांच्या विरोधात जे उमेदवार होते ते शिवसेनेचे होते, त्यावेळी शिवसेना एकसंध होती, ते म्हणजे संजय शिरसाट. आता ते संजय शिरसाट एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत आहेत आणि आता शिवसेना आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजप यांची युती आहे, त्यामुळे विद्यमान आमदार म्हणून पुन्हा एकदा ती जागा शिवसेनेच्याच वाट्याला म्हणजे संजय शिरसाटांना जाणार. त्यामुळं पुन्हा एकदा आपलं काय होणार हा राजू शिंदेंसमोर प्रश्न होता. त्यामुळे राजू शिंदेंनी विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ठाकरे गटात काल प्रवेश केला. जर आता त्यांना ठाकरे गटाकडून विधानसभेचं तिकीट मिळालं तर संजय शिरसाट वर्सेस Raju Shinde अशी लढत आपल्याला छत्रपती संभाजीनगर पश्चिममधून पाहायला मिळणार आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघातून Raju Shinde यांना तिकीट दिलं जाऊ शकतं, त्या बोलीवरच त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला अशी सूत्रांची माहिती आहे. एकंदरीतच संजय शिरसाट यांच्या विरोधात राजू शिंदे यांना उभं करून छत्रपती संभाजीनगरवर आपला वर्चस्वाचा जो मूळ भाग आहे शिवसेनेचा तो कायम राखणं हे शिवसेनेसाठी महत्त्वाचं आहे. कारण की काल उद्धव ठाकरेंनीच आपल्या भाषणामध्ये छत्रपती संभाजीनगरचा पराभव माझ्या जिव्हारी लागला असं म्हटलं होतं. त्यामुळे लोकसभेला जे गेलं ते विधानसभेत होऊ नये, विधानसभेत ते परत मिळवावं यासाठी त्यांनी राजू शिंदे या दिग्गज नेत्याला आपल्या पक्षात घेतलं. आता जाहीर सभेतच, काल जाहीर भाषणातच चंद्रकांत खैरे यांनी राजू शिंदे यांचं स्वागत तर केलंच, पण गटबाजीत अडकू नको राजू असा जाहीर सल्ला देखील दिला. अर्थात तो सल्ला मिळून 24 तास उलटत नाही तोच राजू शिंदे यांनी डेक्कन फ्लोअर येथील त्यांचं निवासस्थान गाठलं, त्यांची भेट देखील घेतली. आता या भेटीवेळी त्या दोघांमध्ये बरीच चर्चा झाली असं देखील म्हटलं जात आहे. एकंदरीतच राजू शिंदे हे चंद्रकांत खैरे यांच्या विरोधात असताना देखील चंद्रकांत खैरे यांना ते सहन करावं लागलं, कारण त्यांनी स्पष्टपणे काल भाषणात देखील म्हटलं की मी केवळ पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंसाठी सगळं काही सहन करायला तयार आहे. त्यामुळं काल गटबाजीत अडकू नको असा सल्ला ज्यांनी दिला त्याच खैरेंच्या गटात राजू शिंदे सामील झाले की काय अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात होऊ लागली आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.